NANDGAO KHANDESHWAR तालुक्यातील धानोरा गुरव येथे एकात्मिक बालविकास सेवा योजना नांदगाव खंडेश्वर व इतर विभागातर्फे पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर तर्फे राष्ट्रीय पोषण अभियान कार्यक्रम दिनांक एक ते तीस सप्टेंबर या दरम्यान विविध तालुकास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यामध्ये सही पोषण देश रोशन, झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव यांना सामोरे ठेवून नाटिका सादर करण्यात आल्या. महिला व बालकल्याण विभागाचे तालुका प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफड यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कौशल्य विकास विभागाच्या सहाय्यक आयुक्त प्रांजलीताई बारसकर, प्रमुख पाहुणे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सतीश झंझाट, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक देशमुख सर, माहुलकर सर, ग्रामसेवक नवले साहेब, उपसरपंच प्रमोद कोहळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच शालेय विद्यार्थी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांनी ताज्या घडामोडीवर नाटिका सादर करून दाखविल्या. किशोरवयीन मुलींना योग्य असे मार्गदर्शन करण्यात आले. त्यांच्या पोषणाविषयी दक्षता कशी घ्यावी, त्यांना विविध प्रश्न विचारून त्यांना बोलके करण्यात यावे. या प्रसंगी धानोरा गुरव येथील इतरही मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
करून मग आपल्याशी संबंधित जे घटक आहेत त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तुम्हा सगळ्यांना हा एक विचार तुमच्या मनात असू द्या की प्युअर खाल्लेलं म्हणजे जे आपण म्हणतो ना सकस किंवा प्युअर विषमुक्त खाल्लेलं आपली कदाचित शेवटली पिढी असेल. आता तुम्हाला जे काही येत आहे ते सगळं भेसळयुक्त येत आहे, काही ना काही सगळे केमिकल्स त्याच्यात वापरलेले आहेत. सो आपल्या पिढीला आपल्याला अजून काय प्युअर देता येईल हा विचार सगळा तुम्ही मातांनी आणि ज्या इथे उपस्थित आहेत अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स या सगळ्यांनी हा विचार गावापर्यंत पोहोचवणे, कारण की माझी
या या रे या सारे या, जनजागृती घडवूया. बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ.
सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्या सर्वांचा रोल आता नेहमीच महत्त्वाचा राहणार आहे. सो सगळं काम आम्हीच करायचं का, आणि जे काही आपलं शासनाविषयी आपली काही निगेटिव्हिटी असेल तर ती सगळी एका एकीकडे आणि आपलं गावातलं काम करण्याचं जे की तुमची वृत्ती प्रवृत्ती आहे सकारात्मकतेने काम करण्याचं ते एकीकडे तुमचं असलं पाहिजे. तुम्ही मला असं वाटतं की ग्रामीण भागाचा एक महत्त्वाचा कणा म्हणून तुम्ही आज काम करत आहात. कुठलीही योजना जाहीर झाली तर ती ग्रामीण
ते शिकू शकतात. आणि मुलांना प्रेम करणं म्हणजे काय, तर मुलांच्या समस्या सुद्धा आम्ही समजून घेतल्या पाहिजे. मुलं जेवत नाहीत कधी. मी बऱ्याचदा विचारतो पोरांना की काय काय जेवला काय जेवला, तर बहुतेक मुलं सकाळी चहा घेतात, चहासोबत बिस्किट, ब्रेड आणि शाळेत येतात.
हा, बरोबर की नाही? मग आपण असं का करतो? आपल्या घरचा स्वयंपाक होत नाही का? होतो की नाही? होतोय, स्वयंपाक होतो ना घरी. बहुतेक मुलांच्या घरची घरी शेतावर जाणारे, काम करणारी असतात, त्यामुळे सकाळी सगळ्यांच्या घरी.